या मुद्द्यावर आहे ना mpsc सरळ सेवा विविध ठिकाणी प्रश्न आले आणि तो आपला आज बघायचा आहे. अकरा एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी काँग्रेस वर्किंग कमिटी हिने टिंबटिंबर नाकारण्यासाठी ठराव पारित केला. थोडा डिटेल मधला राज्यसेवा पूर्व दोन हजार पंचवीसचा प्रश्न काय? क्रिप्स मिशन, कर्झन योजना, अलीगड योजना, लतीफ योजना. काय नाकारायचं होतं त्यासाठी यांनी अकरा एप्रिल एकोणीसशे बेचाळीस, बघा तारीख महत्वाची आहे, तारखांवर सुद्धा अशा पद्धतीचे प्रश्न येतात. आता क्रिप्स मिशन या ठिकाणी काय नाकारायचं होतं? क्रिप्स मिशन नाकारायचं होतं. मग काय होतं क्रिप्स मिशन? दुसरा महायुद्ध आपल्याला माहिती आहे एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस भारताने ब्रिटनला पूर्ण पाठिंबा द्यावा म्हणून ब्रिटन सरकार मार्च एकोणीसशे बेचाळीस मध्ये आमच्याकडे सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या नेतृत्वाखाली एक मिशन पाठवतोय, एक शिष्टमंडळ पाठवतोय, त्याला आम्ही क्रिप्स मिशन म्हणतोय. काय प्रस्ताव यांचे? सगळ्यात महत्वाचं वसाहतजन्य स्वराज्य, वसाहतीचं स्वराज्य देऊ, संविधान सभा स्थापन करू आणि प्रांतांना स्वातंत्र्य देऊ, संघराज्यापासून वेगळे राहण्याचे अधिकार देऊ, असे तीन प्रस्ताव यांनी ठेवले. पण आम्ही ते मान्य केले का? तर हे प्रस्ताव आम्ही फेटाळले. का फेटाळले? या ठिकाणी जे यांचं म्हणणं होतं डोमिनियन स्टेट्स, त्याचा काँग्रेसनं अस्वीकार केला. काँग्रेसचं म्हणणं होतं आम्हाला तत्काळ पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे. महात्मा गांधीजींनी तर सरळ म्हटलं होतं की हा बुडत्या बँकेचा पुढच्या तारखेचा चेक आहे. मग इथे प्रांतांना फुटून निघण्याचं स्वातंत्र्य होतं, ते आम्हाला मान्य नव्हतं. तात्काळ राष्ट्रीय सरकारची मागणी या ठिकाणी फेटाळली गेली होती आणि याच असंतोषातून पुढे एकोणीसशे बेचाळीस मध्ये छोडो भारत आंदोलन जे आहे ते सुरू होत आहे.